महाशिवरात्री म्हणजे देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस. महाशिवरात्रीला देशभरात विविध ठिकाणी धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील सुभाष नगर या ठिकाणी महाशिवरात्री महोत्सव अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे यावेळी परिसरातील नागरिकांनी हा विवाह सोहळा पार पाडला. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी पारंपरिक पद्धतीने महादेव पार्वती यांना हळद लावून विवाह सोहळ्यात पार पाडण्यात येणारे विधी देखील साजरे केले. तसेच शिवरात्रीच्या दिवशी शंकर पार्वतीची वाजत गाजत सुभाष पुतळ्यापासून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मंगलाष्टके गाऊन हा विवाह सोहळा पार पाडण्यात आला. यानंतर महादेव आणि पार्वती यांची मनोभावे आरती करण्यात आली व प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी जुने धुळे परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळ, महिला मंडळ या सर्वांनी शिवरात्रीनिमित्त उपक्रम राबवला. तो असा की शंकराची मूर्ती तयार केली, त्यानंतर पार्वतीची मूर्ती तयार केली आणि दोघांचा विवाह करण्याचं ठरवलं शिवरात्रीच्या दिवशी. तर आदल्या दिवशी आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे अगोदर दोघांना हळद लावली, गाणे म्हटले, कोयतं टाकलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुभाष चौकात मारुती मंदिरावरून दोघांना मिरवत आणलं, म्हणजे श्रीमंती पूजन केलं आणि तिथून मिरवत आणलं. आल्यानंतर या महादेवाच्या मंदिराच्या समोर, शनी मंदिराच्या समोर हा विवाह संपन्न झाला. या विवाहाला महिला मंडळींची भरपूर उपस्थिती, पुरुषांची भरपूर उपस्थिती. हा एक नवा क्रम राबवला. शिवरात्रीच्या दिवशी परत मंगलाष्टक म्हणून विवाह सोहळा संपन्न झाला. या सर्व कार्यक्रमाला शशीतात्या पाठक यांनी सहकार्य केले.